मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. मार्गशीर्ष गुरुवार लक्ष्मी व्रत कसे करावे, का करावे किंवा उद्यापन कसे करावे, या महालक्ष्मीचे उद्यापन कसे करावे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. का आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी माता असे लिहायला विसरू नका. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला गेला आहे, कारण पद्मपुराणात साक्षात महालक्ष्मीने हे वर्णन केले आहे की जो कोणी हे मार्गशीर्ष व्रत करेल त्याच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, घरात सुख शांती समृद्धी नांदेल. कारण मार्गशीर्ष महिन्यातील नववा महिना हा मार्गशीर्ष महिना खूप खूप पवित्र मानला गेला आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा डिसेंबर महिन्याच्या दोन तारखेपासून सुरू होणार आहे. यावर्षी पहिला मार्गशीर्ष गुरुवार मित्रांनो हा पाच डिसेंबर रोजी आहे, दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबर रोजी आहे, तिसरा गुरुवार हा एकोणीस डिसेंबर रोजी आहे आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी असणार आहे. यावर्षी चौथा गुरुवार चार गुरुवार आले आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे सवाष्ण महिलांसाठी खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी हे व्रत स्त्रिया करून कुटुंबाला सुख शांती समृद्धी ऐश्वर मिळावे अशी महालक्ष्मीजवळ प्रार्थना करतात. या दिवशी स्त्रियांनी साडी, हातात बांगड, काचेच्या बांगड्या, कपाळावर टिकली, गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्याचे अलंकार घालून महालक्ष्मीची पूजा करतात. महालक्ष्मीची पूजेसाठी साहित्य कोणते आहेत तर महालक्ष्मी फोटो, श्रीयंत्र, मूर्ती, पुस्तक, हळदी कुंकू, नारळ, देवी मुकुट, ओटी साहित्य, कापसाचे वस्त्र, कलश, सुपारी, पैसा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दूध साखर नैवेद्य, गणपती सुपारी, लाल किंवा हिरवे वस्त्र, तांदूळ, फुले, अगरबत्ती, दिवा, फळे, पानांची पत्री, विड्याची पाने, तर असे साहित्य लागणार आहे. आणि महालक्ष्मीचा मुकुट असावेच असे जब नाही आहे, ज्यांच्याकडे असेल काही हरकत नाही, नाहीतर नारळाला आपण लक्ष्मीचं रूप दिले तरीही चालेल. तर ही सगळी आपल्याला या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणी महालक्ष्मीची कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. प्रथम एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावर लाल किंवा हिरवे वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा आपण तुपाचा लावू शकतो किंवा तेलाचा. त्यानंतर तुपाचा दिवा हा आपल्या डाव्या बाजूला, तेलाचा दिवा हा उजव्या बाजूला. त्यानंतर आपल्याला गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे. गणपतीला अभिषेक करायचा आहे. गणपतीला ओम गण गणपते नमः असे अकरा किंवा एकवीस वेळा अभिषेक करायचा आहे. मी थोडीशी फास्ट पूजा दाखवते कारण तुम्हाला जास्त पण व्हिडिओ लांबवता लांब म्हणजे लांबणार नाही यासाठी. त्या द त्या खाली अक्षदा आपण घ्यायची आहे व गणपती विराजमान करायचा आहे. तुम्ही सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करू शकता. गणपतीची मूर्ती असेल तर काही हरकत नाही. तर गणपतीला माळ, जानवे, आपण घालून त्यावर अष्टगंध गणपतीला लावून गणपतीची आपल्याला प्रथम पूजा करून घ्यायची आहे. गणपतीला फुले व्हायचे आहेत. गणपतीला लाल जास्वंद खूप प्रिय आहे, त्यामुळे लाल जास्वंद मी वाहिले आहे. तुमच्याकडे जी फुले अवेलेबल असेल ती तुम्ही वाहू शकता. त्यानंतर गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर या पद्धतीने आपण गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर लक्ष्मी महालक्ष्मीचा फोटो आपल्याला स्थापना स्थापन करायचा आहे. महालक्ष्मीचा फोटो स्थापन केल्यानंतर एका बाजूला आपण अक्षता घेतल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूलाही थोडी अक्षता गोल करून घेतल्या आहे. त्यावर स्वस्तिक काढायचे आहे किंवा अष्टदल काढले तरी चालेल. त्यावर हळदी कुंकूची स्थाप हळदी कुंकू व्हायचं आहे. व जेव्हा मी जिथे लहान अक्षता गोल करून ठेवले त्यावर महालक्ष्मीची मूर्ती स्थापना करायची आहे. महालक्ष्मीच्या मूर्तीवर मी पंचामृताचा अभिषेक करून कुंकुमार्चन सकाळी करून घेतले होते आणि त्याच्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती मी आता पूजेसाठी विराजमान करते. ज्यांच्याकडे गजलक्ष्मी असतील त्यांनी गजलक्ष्मी ही महालक्ष्मीच्या मूर्ती असेल किंवा फोटोच्या दोन्ही साईडला आपण ठेवायचे आहे. ज्यांच्याकडे असेल तर काही नसेल तर काही हरकत नाही. तर महालक्ष्मीच्या फोटोवर आपण फुले वाहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी कलश घेतलेला आहे. कलशावर पाच दिशांनी लाल हळदी कुंकवाने अष्टदि अष्टदिशा काढून स्वस्तिक काढून व कलशाला मी सा म्हणजे वस्त्राने साडी वगैरे गुंडाळलेली आहे, साडी नेसवलेले छान अलंकार घालून त्यावर सुपारी, पैसा, तुळशीचे पान, अक्षता वाहून त्यावर पाच विड्याची पाने घेतली आहेत. त्यावर नारळ नारळाला लक्ष्मीचे मुकुट आहे, ते लक्ष्मीचे मुकुट मी घातलेले आहे. तुम्ही पत्रीही आपल्याला घालायची आहे, पत्री मला मिळाली नाही म्हणून ती आपण मी विड्याची पाने घातली आहेत. तर महालक्ष्मीला आपण हळदी कुंकू कपाळावर मला आवड आहे म्हणून मी संपूर्ण कपाळाला लाल कुंकू व्हायला आहे. श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. ज्यांच्याकडे असेल त्यांनी श्रीयंत्र लक्ष्मीच्या मूर्तीजवळ ठेवायचं आहे, त्यावर लाल फूल वाहायचं आहे. घंटी आपल्या डाव्या बाजूला आणि शंख आपल्या उजव्या बाजूला वाहायचा आहे, सॉरी ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे असेल त्यांनी ठेवू शकता. पिण्यासाठी लक्ष्मीला पाणी ठेवायचं आहे. तुम्ही छोट्याशा फुलपात्रात ठेवलं तरी चालेल. माझ्याकडे छोटा तांब्या आहे म्हणून ठेवला आहे. विड्याचे पा विडा पूजलेला आहे. पाच विडे पूजू शकता, एक विडा पूजू शकता. ओटीचे सामान, फळे ठेवलेले आहेत, हे बघा. आणि दूध साखरेचा नैवेद्य देवीसाठी मी द ठेवलेला आहे. दूध साखर ही देवीला खूप प्रिय आहे. देवीला महालक्ष्मीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि आता ओटी भरताना डायरेक्ट आपण ओटी नुसती ठेवायची नाही, तर महालक्ष्मीच्या छातीजवळ आपल्याला ओम महालक्ष्मी नमः असे म्हणत आपण म महालक्ष्मीची ओटी ती ठेवून मग खाली ठेवायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ओटी भरायची आहे. आणि थोडी साईडला आम्ही दक्षिणा ठेवलेली आहे, पाहू शकता. तर ती दक्षिणा का ठेवली आहे तर चुकून माकून आपल्या हातून जर कळत न कळत एखादे पूजेचं साहित्य एखादं ठे राहिलं असेल, पूजे आपलं चुकून राहिलं असेल तर ती दक्षिणा भरून काढते, यासाठी मी ती दक्षिणा ठेवलेली आहे. महालक्ष्मी महात्म्य ग पुस्तक मी ठेवलेलं आहे. फळे वाहे फळे ठेवली आहे एका बाजूला. पूजा मोठी दिसत असेल पण पूजा अगदी छान म्हणजे अगदी लहान पद्धतीने जेवढी मोजकीच आहे. फक्त शंख असेल तर तुम्ही ठेवू शकता, श्रीयंत्र असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही, असावेच असं नाही. महालक्ष्मीचा फोटो, कलश स्थापना केली तर सगळं, आणि आपल्याकडे पोथी असले तरीसुद्धा महालक्ष्मीची पूजा छान पद्धतीने होते. माझ्या मला आवड आहे म्हणून मी सगळ्या सगळं ठेवलेलं आहे. तर महालक्ष्मीला सजवायलाही मला खूप आवडते. तुम्ही नुसता क कलश मांडून त्यावर नारळ, त्या तिला नारळाला लक्ष्मीचं रूप दिले, डहाळी वगैरे घालून तरीही काही हरकत नाही. तर तर तशी फुले वगैरे वाहायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी छान पद्धतीने करायची आहे. तर महा ही सगळी पूजा मांडणी झाल्यावर आपण महालक्ष्मी व्रत कथा सर्व कुटुंबासोबत वाचावी, आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा, संध्याकाळी लक्ष्मीला गोडाचा प्रसाद नैवेद्य दाखवावा, यानंतर भोजन करावे, उपवास सोडावा, या दिवशी उपवास करावा, दूध फळे खाऊन करावा, निरंकार करू नये, झेपेल तरच करा, कारण शरीर हीच आपली प्रॉपर्टी आहे हे लक्षात घ्या. या दिवसात घरात मांसाहार करू नये, घरातील वातावरण आनंदी पाहिजे. दुसऱ्या दिवशीच कलशातील पाणी, फुले, पत्री प्रवाहात विसर्जन करावे. कलशातील पाणी मैत्रिणीनं तुळशीला घालावे. पहिल्या दिवशी ठेवलेला विडा हा शेवटच्या गुरुवारपर्यंत तोच ठेवावा. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे. या दिवशी पाच किंवा सात कुमारिकांना बोलवून त्यांना हळदी कुंकू लावून फळे देऊन पूजेच्या व्रताची पोथी देऊन प्रसाद देऊन नमस्कार करावा. या व्रताला खंड पडू देऊ नका. कुटुंबात काही अडचण आली, स्वतःला काही अडचण आली तर शेजाऱ्यांना बोलवून पूजा करायला लावावी व महालक्ष्मी व्रताची पोथी आवर्जून ऐकावी. श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला गेला आहे, कारण या महिन्यात साक्षात महालक्ष्मी घरामध्ये विराजमान होत असे आणि ही लक्ष्मी आपल्या घरी कायम टिकून राहावी, आपल्या घरात पैसा, सुख, शांती, समृद्धी, सुख, समाधान नांदावे यासाठी मैत्रिणींनो मार्गशीर्ष गुरुवार हे व्रत आपण नेहमी केलेच पाहिजे. आणि मैत्रिणींनो, महालक्ष्मी ही आपली आई आहे, आपल्याला पटकन पावते. त्यामुळे महालक्ष्मीचे हा जो मार्गशीर्ष महिना आहे, म मी तर म्हणते संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, नॉनव्हेज वर्ज्य करा. ज्यांना नॉनव्हेज खरंच आवडते पण त्यांचा आत्मा मारू नका, ज्यांना आवडते त्यांना करून घाला. पण स मला असं वाटते की मार्गशीर्ष महिन्यात नॉनव्हेज खाऊ नका. तुम्ही लक्ष्मी देवीची, आपल्या आई भगवतीची भरपूर सेवा करा, कुंकुमार्चन करा, दुर्गा सप्तशती पाठ करा, कुटुंबासोबत दुर्गा सप्तशती पाठ करा, गुरुचरित्र वाचा. कारण जेवढी आपण सेवा ह्या मार्गशीर्ष महिन्यात करतो, जसे की श्रावण महिना हा कसा पवित्र मानला गेला आहे मा महादेवांसाठी, तसाच मार्गशीर्ष महिना हा आई भगवतीसाठी खूप पवित्र मानला गेला आहे. आणि या महिन्यात जेवढी आपण सेवा करतो आई भगवतीची, त्याचे फळ आपल्याला लवकरच भेटते हे मी खात्रीने सांगते. आणि एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते.